बाबा, तुमचं लग्न झालं तेव्हा तुमचं वय काय होतं?
वय कोणच्या ध्यानात राहतं? चौथी पाचवीला असून मी मो लग्न झालं तेव्हा.
पप्पा, तुमचं वय काय होतं तुमचं लग्न झालं तेव्हा? तुला काय करायचंय? काऊन सकाळी सकाळी चौकशा लावल्या तो आज?
सांगणारे टकल्या, लेकरू एवढं मोठेपणाने विचारू राहिलं तर.
दहावीला होतो मी लग्न झालं तेव्हा. मी बी पंचवीस वर्षात झालं. मग आता मग कधी लावते लग्न? घ्या ना काही मनावर थोडंफार.
लग्नासाठी इतकं कसं पिसाळा रे तू? अजून एखाद्या चांगल्या ड्युटीला तर लाग तू. सांडा बेरोजगार हिंडू राहिला ना घरी अजून.
आम्ही तरी डिग्री कंप्लीट झाली ना. तुम्ही तर पाचवीला होते तेव्हाच तुमचं लग्न होईल ना. मग तुम्ही बी तर बेरोजगारच असेल ना तेव्हा.
आमचा काळ वेगळा होता, तुमचा काळ वेगळा आहे. आता लोकायला सरकारी ड्युट्या लागत्या.
तुमच्या काळात मग बेरोजगारायचे बी लग्न होत होते काय?
हा, पोरग ड्युटीला असो किंवा नसो, लग्न होऊन जा तुझं.
मग आता मग कधी करत्या? मी गंज तीस वर्षाचं व्हायला आलो ना आता. तू अजून एखाद्या चांगल्या ड्युटीला तर लाग. लग्न केल्यावर काय भीक मागून काशीन का? राहील दोन एकर इकून टाकीन आणि आरामशीर बसून खाईन. माझ्या पोराला सांभाळीन आणि माझ्या बायकोला सांभाळीन. तेवढंच राहिलं आता. राहील दोन एकर इकीन म्हणे.
हा भाऊ, दोन एकर टाक एकूण. तू बी देतो आज्याच्या पावलावर पाऊल आणि बापाच्या पावलावर पाऊल ठेव. या म्हाताऱ्यानं बी दहा एकर विकून टाकली त्या तमाशाच्या नादात. आता तू बी एक दोन एकर आहे तेवढी.
तुझ्या बापाच्या घरची जमीन होती काय म्या इकली तर? माझ्या बापदाद्याची इकली ना म्हशी. तुझ्या कदा बापाच्या घरून आणली होती का?
साधाड्या लय नखरे करू नको, खायला देणार नाही तुला.
बाबा, तुम्ही जमीन विकेले काय? काऊन विकली तुम्ही जमीन? मला बी सांगा ना.
लय नखरे करीत होतो भाऊ या चादड. याला लय तमाशाचा नाद होता, तमाशे पाहायला जात होता ह्यो रातचे. टाकली इकून मग आता पैसे कपाळाला राख लावून.
म्हशी चैन बैस तू. हे घर काही तुझ्या बापाच्या घरून नाही आणेल. हे घर बी टाकीन इकून.
हा चादाड्या, हे घर बी टाक इकून. माझ्या पोरं बाळा घेऊन रस्त्यावर बसते मी.
रावल्याची माईक चैन बैस कव्वाची बघ बघ ऐकू राहिलो ते बरं कमी.
हा बसते चैन. मी तर कुठं काय बोलते, मी कधी बोलत नाही, पण उगा विषय निघला होता म्हणून म्हणले. तवा बी चैन केलं नाही तर दहा एकर वाचले असते.
तुमचं काही चालू द्या, मला नका सांगू. पण मला बी लग्न करायचंय, मला बी ठ्यापा पाया एखादा.
हा, ते आपल्या राहुलला शेजारच्या पिंकीचा ठेपा येईल.
वाव, पिंकी किती छान नाव आहे. राहुल पिंकी, पिंकी राहुल, किती छान जोडी जमन बुवा आमची. अरे पिसाळे लावले ती, अजून ठेपा पाहायला जायचंय तुला. लग्न नाही जमलं तो अजून. ते काही नाही, मी डायरेक्ट पोरगी कशी असो हाव म्हणून टाकणार आहे.
जा मग आज त्याच्या घरी पोरगी पाहायला.
मी श्याम्याला बोलून घेतो, माझ्यासोबत लागेल ना तेव. त्या खेकड्याला काय घ्यायचं? ते अजून लग्न मोडाचे कामं करतं.
मला बी नाही तुमच्या सोबत.
तुम्हाला काय नाही, आम्ही जातो ना, तुम्ही राहा घरीच.
मला बी पाहणं पडेल ना, पोरीला आजी आहे का नाही आहे.
तुम्हाला काय डबल लग्न करायचं काय?
म्हशी लई इतरू नको, देईन तुझ्या बापाच्या घरी पाठवून.
करू दे या चादड्याला जसं करायचं तसं.
बरं चला तुम्ही बी, मी श्याम्याला फोन करतो. हॅलो श्याम्या, उठला नाही अजून?
उठलो ना, तुझ्या घरातलंच येत होतो.
चांगले कपडे घालून ये मग, आपल्याला पोरगी पाहायला जायचंय. लग्न करू राहिला काय तू? हा, त्या पाहिजे पोरगी पाहायला जायचंय आता. बरं बरं, येतो येतो मग काय घरी लवकर. आंघोळ बिंघोळ करून ये, बुरसा नको येऊ.
आंघोळ बिंघोळ झाली मग येतो लगेच तुझ्या घरी. चाल राहुल, आलो मी.
थांब रे, एवढा कसे उतावळे झाले तुम्ही? तिथे गेल्यावर जास्त बडबड करू नको, नाही तर लग्न जमाच्या आधीच मोडून टाकशील.
नाही नाही, मी काहीच बोलणार नाही, शांत बसेल रे. वाव, किती छान वातावरण आहे.
इथेच राह मग मुक्कामाला. चला रे पोट्टे हो, नका बडबड करू, पटकन चला.
टकल्या, तुला म्हणलं होतं गाडी बाहेर नको लावू, इकडं आण म्हणून, तर मागच लावून दिली. आता मला पै पै चाला लागू राहिलं.
तुम्हाला म्हणलं होतं तुम्ही येऊ नका, तुम्ही काय आले?
काका, त्या माणसाला विचारा घर कुठे येतं.
ओ पाहुणे, इथं ढोरमारेचं घर कोणतं आहे?
इथं तर सगळेच ढोरमारे, तुम्हाला कोणता ढोरमारे लागतो?
शामराव ढोरमारे यांचं घर कोणतं आहे?
ते समोर घर आहे का ते त्याचंच आहे, तिथंच राहत होते श्याम्या.
मग पाहुणे हो, यायला काही तकलीफ झाली का?
नाही नाही, काही तकलीफ नाही झाली आम्हाला.
राहुल बाबा, पोरगी चांगली आहे.
मला पोरगी पसंत आहे, लगेच लग्नाची तारीख धरून टाका. बाईला ती मै बायको आहे, पोरगी नाही. पोरीला बोला ना मग. अरे जाईन बसा रे तुम्ही दर्शक.
थांबा, मी बोलवते पोरीला. पिंके, ऐ पिंके.
ही आहे आमची पोरगी पिंकी. मला पोरगी पसंत आहे, पण माझा काही प्रश्न आहे.
काय प्रश्न येतोय, विचार पटकन.
तुला लग्न काऊन करायचं आहे?
कारण मग लफडं माझ्या घरी माहीत झालं म्हणून.
काय म्हणली?
माझी शाळा कंप्लीट झाली म्हणून.
किती शिकेले तू?
बारावी ढक्कल पास.
स्वयंपाक काय काय येतो तुला?
स्वयंपाक करीतच नाही मी.
काऊन स्वयंपाक काऊन नाही करीत तू?
नाही, एकदा स्वयंपाक केला तर असेच पाहुणे पाहायला आलते मला, नाही तर पोराला पोहे खाऊ घातले, ते जागीच मेले. तेव्हापासून मी स्वयंपाक करीतच नाही.
जाय तू या पाहुण्याला बी पोहे घेऊन ये. मला नाही खायचे पोहे, मला नाही करायचं लग्न. चाललो भूमी घरी, मी बी जाईन मरून.